सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात अधीक्षिका म्हणून नियुक्त झालेल्या डॉक्टर वर्षा लहाडे यांचे कामकाज नेहमी वादग्रस्त ठरत होते. त्यांच्या मनमानी कारभार विरोधात रुग्णालयातील आरोग्य सेवकांनी वारंवार जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे कारवाई व चौकशीची मागणी केली होती. मागणीनंतर अनेक प्रकारे तक्रार मागे घेण्यासाठी सेवकांवर दबाव तंत्र वापरण्यात आले. मात्र आपल्या तक्रारीवर ठाम असल्याने नुकतेच डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कारवाई झाल्याने त्यांचा पदभार हा डॉक्टर चेतन ठोंबरे यांनी स्वीकारल्याने त्यांचे आरोग्य सेवकांकडून जल्लोषात स्वागत करण्यात आले. सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात कोविडच्या दुसऱ्या लाटेवेळी नियुक्त झालेल्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांचे कामकाज सुरुवातीपासूनच वादग्रस्त असे होते. नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणास्तव ते वादाच्या भोवऱ्यात अडकल्या होत्या. कधी ऑक्सिजन सिलेंडर परस्पर विक्री असो, कधी रेमडेसिवीर इंजेक्शन घोटाळा, तर कधी राजकीय व्यक्तिमत्वांसोबत हुज्जत असो, तर कधी कधी आपल्या मर्जीतील लोकांना आर्थिक लाभापोटी कोविड प्रतिबंधक लस देणे असो, त्यात येथील कर्मचाऱ्यांना दुय्यम वागणूक अशा तक्रारी त्यांच्या विरोधात वाढत होत्या. त्यास कंटाळून येथील आरोग्य सेवकांनी एकत्रित येत त्यांच्या मनमानी कारभाराविरोधात लढा देण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्यांनी जिल्हा चिकित्सकासह राज्य सरकारमधील मंत्री यांना त्याबाबत निवेदन दिले. आरोग्य सेवकांवर विविध प्रकारे दबावतंत्र वापरण्यात आले. मात्र आरोग्य सेवकांनी हा लढा सुरूच ठेवला आणि अखेर त्यांच्या या लढ्याला यश प्राप्त झाले. डॉक्टर वर्षा लहाडे यांची चौकशी झाली व त्यांच्यावर जिल्हा चिकित्सक यांनी कारवाई करत सिन्नर येथील वैद्यकीय अधीक्षकपद काढून घेण्यात आले. त्यांच्या जागी तात्पुरत्या स्वरूपात का होईना डॉक्टर चेतन ठोंबरे यांना पदभार स्वीकारण्याचे आदेश मिळताच सर्वांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले. बुधवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी आरोग्य सेवकांनी डॉक्टर चेतन ठोंबरे यांचे ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य स्वागत करत समाधान व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
माननीय सर संचालक साहेबांच्या आदेशान्वये मी आज इथं नऊ तारखेला वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यभार स्वीकारत आहे आणि या रुग्णालयाचे पुढील कामकाज माझ्या निष्ठेनं आणि पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटीनं मी ते पार पडेल अशी मी सगळ्या सर्व सिन्नरवासियांना ग्वाही देतो.
आज दिनांक नऊ रोजी रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ठोंबरे यांनी पदभार स्वीकारला आहे. गेल्या सहा ते सात महिन्यापासून कर्मचारी वर्गाने डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभार तसंच बेजबाबदार कारभाराच्या विरोधात यांनी बंड पुकारले होते. त्यांनी उपोषणाचे त्यानंतर आंदोलनाचे हत्यार उपसले होते, त्याला यश येत आम्हाला सिव्हिल सर्जन सर, त्यानंतर उपसंचालक सर यांनी खूप प्रम मोठ्या प्रमाणावर मदत केली. आणि खरं तर वैद्यकीय अधीक्षक ज्या होत्या वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभाराला आज खरंच पायबंद लाभला आहे. त्यामुळे आम्ही या सर्वांचे आभारी आहोत. आणि यापुढे डॉक्टर ठोंबरे सरांच्या हातून सत्कार्य घडो आणि ज्या काही वर्षा लहाडेंनी ज्या चुका केल्यात, ज्या मनमानी कारभार केले, त्याच्या त्याला पायबंद बसला, याबद्दल सर्व कर्मचारी खरंच आज आनंदी आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला आज मदत केली त्या सर्वांना आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. आम्ही त्यांचे ऋणी आहोत. आणि इथून पुढे रुग्णालयाच्या रुग्णालयाचे कामकाज एकदम सुरळीत चालेल.
आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालया रुग्णालयामध्ये डॉक्टर ठोंबरे यांनी पदभार सांभाळला आहे वैद्यकीय अधीक्षक म्हणून. आणि याच्या आधी डॉक्टर लहाडे ज्या होत्या त्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आम्ही सर्व क सर्व कर्मचाऱ्यांनी बंड पुकारला होता. त्याच्यात आम्हाला उपसंचालक अभियंता नाशिक यांनी पण खूप खूप सहकार्य केलं आणि आमचे जेवढे कामगार आहात त्यांनीसुद्धा खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि याच्या पुढं सगळं हॉस्पिटलचं काम जे आहे ते सुरळीत चालल आणि दंडशाही जे होत चालू होती ते आजपासून बंद झालेली आहे. आणि याच्यापुढं सिन्नर तालुक्याच्या ज्या आमचे पेशंट आहेत ग्रामीण भागातली, त्यांनासुद्धा सगळं काम सुरळीत होईल अशी आम्ही सगळं कर्मचाऱ्यांच्या निमित्ताने गवाही देतो आणि ठोंबरे सरांचं स्वागत करतो.